Mahamumbai Times.
माणच्या रणांगणात नारीशक्तीचा एल्गार, भव्य शक्तिप्रदर्शन करत सौ.सोनल गोरे यांचा अर्ज दाखल करण्यात आला. मानखटावच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे शेखर गोरे यांच्या पत्नी सौ.सोनल शेखर गोरे यांनी आज आंधळी जिल्हा परिषद गटातून आपला उमेदवारी अर्ज मोठ्या थाटात दाखल केला. यावेळी सोनल गोरे यांच्या समर्थनार्थ संपूर्ण माण तालुक्यातून महिलांचा जनसागर लोटला होता. या अभूतपूर्व शक्ती प्रदर्शनामुळे आंधळी गटातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलण्याची चिन्ह दिसतात. सकाळी सोनल गोरे यांनी उमेदवारी अर्ज सुपूर्द करण्यापूर्वी काढलेल्या रॅलीत महिलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. विशेष म्हणजे शक्ती प्रदर्शन केवळ राजकीय नसून त्यात आपुलकीचं दर्शन घडलं. कोणत्याही राजकीय दबावाशिवाय केवळ गोरे परिवारावर असलेल्या प्रेमापोटी आणि विश्वासापोटी ग्रामीण भागातील माता भगिनी मोठ्या संख्येने घराबाहेर पडल्या होत्या. सोनलताई पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणांनी संपूर्ण तहसील कार्यालय परिसर दणाणून गेला होता. या रॅलीत तरुण मुलींपासून ते ज्येष्ठ महिलांपर्यंत सर्वांचा सक्रिय सहभाग होता. उपस्थित महिलांनी सोनल गोरे यांना विक्रमी बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी आंधळी गटात बदल घडवायचा अशी शपथच जणू या रणरागिणींनी घेतली. शेखर गोरे यांची रणनीती आणि सोनल गोरे यांना मिळणारा महिलांचा प्रचंड प्रतिसाद यामुळे विरोधकांचे धाबे दणाणलेत. माणच्या राजकीय पटलावर महिला नेतृत्वाचा उदय आगामी निवडणुकीत निर्णायक ठरणार हे आता स्पष्ट झाले. अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थितांशी संवाद साधताना सोनल गोरे म्हणाल्या, ग्रामीण भागातील महिलांचं सक्षमीकरण, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शिक्षणाच्या सोयीसुविधा ही माझी प्राथमिकता असेल. शेखर गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आंधळी गटाचा कायापालट करण्याचा संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केला.
तर ह्या सर्व महिलांचीच इच्छा होती. वहिनींची उमेदवारी म्हणजे 4 वर्षापूर्वी आम्हाला लोकांनी केलेली मागणीची उमेदवारी आहे.
प्रत्येक गावात महिला आलेत, गाड्या भरून आलेत.
ते शेखर भाऊंनी केलेल्या कामाची पोच पावते आज आणि भाऊंच्यावर प्रेम करणारी लोक आहेत. त्यामुळं आजची जी महिला आज ज्या आलेल्या आहेत त्या म्हणजे विजयाची नांदीच आहे आमच्या.
कशी असेल रणनीती तुमची? तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय आता.
आमची रणनीती म्हणजे गोरगरीब जनतेसाठी, विकासाच्या कामासाठी आणि जे काही म्हणजे शेखर भाऊंच्यावर जनता प्रेम करते त्यांच्या म्हणजे प्रेमासाठी आम्ही हे सर्व करत आहोत.
तुम्ही आज फॉर्म भरला, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, विजयाचा, तुमचा विजय झाला असं समजायचं का?
विजय झाला आता हे तुम्ही पाठीमागं पाहताच, ज्या महिला आल्यात ह्या म्हणजे एवढी गर्दी आहे, ह्यांच्या काय म्हणतात उत्स्फूर्तपणा, त्याच्यामुळे हा मी फॉर्म भरलेला आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या बरोबर आहेत, त्यामुळे आमचा विजय नक्कीच होईल.
काय सांगाल, काय भावना आहेत?
आज सोनाली वहिनींचा आम्ही फॉर्म भरला आहे आणि 113% सोनाली वहिनी निवडून येणार. आजच त्या निवडून आले. शेखर भाऊचं प्रेम आहे, हे जनतेचं शेखर भाऊवर प्रेम आहे आणि म्हणून एवढी जनता शेखर भाऊच्या पाठीमागं आहे. गोरगरिबांचा वाली देव माणूस आहे आमचा शेखर भाऊ, म्हणजे देव माणूस आहे आणि हा जनतेचा राजा शेखर भाऊ. सोनाली वहिनीवर आज गुलाल पडला. 113% सोनाली वहिनी निवडून आल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक महिलांच काय
प्रेम आहेच आमचं शेखरभावावर पहिल्यापासूनच.
काय काय केलं?
काय काय केलं म्हणजे आमच्यात रस्त्याची सोय झाली पाहिजे. नवलेवाडीला आमच्या रस्ता लय खराब आहे, तेवढी रस्त्याची सोय झाली पाहिजे.
काय तुमच्यावर जबाबदारी कुठली आली आता?
कशी जबाबदारी?
आज तुम्ही फॉर्म भरायला आलाय, निवडणूक.
मतदानाची ती जबाबदारी आली, दुसरी कशी?
निवडून देणार का?
हा? निवडून देणार, निवडून देणार. आमचा रस्ता झाला तरी देणार, नाही झाला तरी देणार. हो.
ह्या आणि ह्या प्रेमामुळे पूर्ण महाराष्ट्रातनं एक नंबरला आपल्याला मतदान होईल एवढी ग्वाही मी देते.